आणि आज मी सर्वप्रथम सकाळ परिवार सुपेकर सर यांचे आभार मानतो की त्यांनी मला आज इथे ही संधी उपलब्ध करून दिली आपल्याबरोबर चर्चा करण्याची. मला मी व्यवसायाने सायकियाट्रिस्ट म्हणजे मनोविकार तज्ज्ञ आहे आणि त्यामुळे पेशंटबरोबर दिवस आमचा निघून जातो, पण सर्वसामान्य माणसांबरोबर तुमच्यासारख्या तरुणांबरोबर वेळ घालवायला अतिशय चांगलं वाटतं. तेच आमच्यासाठी रिलॅक्सेशन असतं. ताण कमी करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं साधन तेच आहे. तर आज आपण मुख्यतः तरुणांमध्ये ताण का निर्माण होतो, कसा होतो, त्यासाठी काय करायचं हे बघणार आहोत. तर इकडे आपल्याला सांगता येईल का कोणाला हात वर करून बोलू शकतात, माईक देता येईल कोणाला? नाही, बाहेर कोणी जर आता आजचा विषय बघितला आपण की स्ट्रेस, स्ट्रेस म्हणजे काय कुणीही सांगा, जो चांगलं उत्तर देईल त्याला कार्यक्रमाच्या शेवटी गिफ्ट मिळणार आहे याची मी गॅरंटी देतो. तीन जणांना तरी मी माझ्याकडनं देणार आहे. तर ताण म्हणजे काय असतं मुख्य म्हणजे त्याचं कोणी सांगू शकेल का? स्ट्रेस, येस,
हॅलो. काही प्र पर्सन कोणत्याही विषयावर खूप जास्ती विनाकारण विचार करायला स्टार्ट करतो, तेव्हा माणूसला माणसाला जे माणसामध्ये जे एक म्हणू शकतो जे परिस्थिती निर्माण होते, त्या परिस्थितीला स्ट्रेस असं म्हटलं जातं.
बरं, विचार जास्त करतो ते एक त्याचं लक्षण म्हणता येईल. अजून कशाला म्हणतो आपण ताण म्हणजे?
ही गोष्ट आपल्याला जमेल किंवा नाही आणि जेव्हा कॉन्फिडन्स नाही स्वतःवर तेव्हा येणारा ताण.
हा ताण म्हणजे काय, काय जाणवतं त्यावेळेस तुम्हाला?
आपण हे करू शकू का किंवा इथे उभं राहू शकू का?
येस, ते टेन्शन, बरोबर आहे की नाही? तर ताणाला दुसरं नाव टेन्शन. आता आपल्याला तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना रबर बँड, रबर बँड कसं असतं, आपण जो ताण आहे तो देतो आपण, जेवढं आपण ताण देऊ तेवढंच त्याचा उपयोग जास्त होतो. तुम्ही जर जास्त ओढलं खेचलं त्याला तर ते तुटून जाणार आहे. तर ताण हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे, त्याला आपण टाळू शकत नाही कधीच. असं म्हणता येईल की मिठासारखं आहे ते, आपल्या जेव रोजच्या जेवणामध्ये जसं मिठाचं प्रमाण पाहिजे कमी जास्त झालं तर एकतर ते आळणी होतं किंवा खारट होतं. त्यामुळे तो आवश्यक तेवढा ताण जो आहे, स्ट्रेस आहे, त्याला तुम्ही टेन्शन म्हणा किंवा ज्यावेळेस तुमच्या मर्यादांवरती काही बंधनं येतात किंवा तुमच्या मर्यादा लिमिटच्या बाहेर जातात त्या त्यावेळेस तो निर्माण होतो, त्याला आपण ताण म्हणतो. हा ताण प्रत्येक वेळी काही वाईट असतो असं नाहीच आहे. थोडासा परीक्षेचं टेन्शन जे आहे ते आपल्याला आवश्यक असतं, नाही तर आपण अभ्यास करणार नाही. कुठे जायचं असेल तर गाडीची वेळ समजा दहा वाजता आहे तर आपण नऊ वाजता साडेनऊ वाजेपर्यंत तरी पोहोचायला पाहिजे तिथे. तर हे आपल्याला माहिती असतं, त्यामुळे आपण काळजी घेतो. तर ताण हा थोडाफार पाहिजे असतो, पण जेव्हा तो जास्त जाणवायला लागतो त्यावेळेस मात्र त्रास निर्माण करतो हा ताण. तर आता तरुणांमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे ताण असतात? तर पहिली गोष्ट म्हणजे शैक्षणिक, म्हणजे प्रत्येक आता इथे तुम्ही सगळे अकरावीच्या पुढचे विद्यार्थी आहात, त्यांना सर्वांनाच परीक्षा कुठल्या ना कुठल्या द्यायच्या असतात. आपल्या वार्षिक परीक्षा असतात, टर्म एंड असतात, तर त्याच्यामुळे प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये या परीक्षा असतात. परीक्षांमुळे ताण निर्माण होतो. आता कशामुळे निर्माण होतो हा? एकतर पालकांच्या अपेक्षा असतात खूप जास्त. बऱ्याचदा पालक शिक्षक यांच्या अपेक्षा असतात की आमच्या वि पाल्यानी अमुक अमुक पर्सेंटेज मिळायलाच पाहिजे त्याला. कधी कधी पालकांच्या अपेक्षा नसल्या तरी आपल्या स्वतःच्या अपेक्षा इतक्या असतात की आपल्याला ऐंशी टक्के नव्वद टक्के मार्क मिळायलाच पाहिजेत, मला मी वर्गात पहिला यायलाच पाहिजे, मी जर फेल झालो तर काय होईल, लोकं काय म्हणतील मला. तर अशा प्रकारे स्वतःच्याच अपेक्षा कधीकधी आपण जास्त बाळगतो आणि त्याच्यामुळे तो ताण एक प्रकारचा निर्माण होतो. ह्याच्यात मी जे उदाहरणं घेतलेले आहेत ते रिअल लाईफमधले आहेत, माझ्याकडे आलेले पेशंट्स आहेत की ज्यांच्यामध्ये मला हे ताणाची लक्षणं जाणवली. तर आता ही जी विद्यार्थिनी आहे, हिचे नावं जे घेतलेले आहेत, मी लिहिलेले आहेत नावं, त्यांचा प्रत्यक्षात काही संबंध नाही आहे, त्यामुळे कोणी मनावर घेऊ नका तसं की तुमच्याबद्दल काही लिहिलं आहे असं. तर ती महाविद्यालयात आहे, पालक शिक्षक दोघांकडूनही तिच्याकडून अपेक्षा आहेत आणि या सततच्या ताणामुळे तिचा रोज बारा चौदा तास अभ्यास करायचा, इतर गोष्टींसाठी कशासाठीच वेळ नाही तिला, आपल्या हॉबीजसाठी नाही किंवा शारीरिक व्यायामासाठी नाही. मग तिचं डोकं दुखत राहतं सारखं. परीक्षा झाल्यावर, परीक्षा जवळ आल्यावर इतकं वाढला ताण की तिचं अभ्यासातसुद्धा लक्ष लागेना आणि त्याच्यामुळे ते पालक घेऊन आले होते की हिचा परफॉर्मन्स टेस्टमध्ये हळूहळू कमी होत चाललं आहे, जशी परीक्षा जवळ आली तशी. ही मुलगी तशी हुशार आहे, मग अशा वेळेस जेव्हा तिला हे लक्षात आणून दिलं की पालकांच्या अपेक्षा नाही आहेत, स्वतःच्याच अपेक्षांमधनं तिने हा ताण निर्माण करून घेतलेला आहे, त्यावेळेस मग तिचा त्रास कमी झाला. कारण नाहीतर मग त्याच्यामुळे तिचं लक्ष लागायचं नाही, झोप लागायची नाही, जेवण कमी झालं होतं आणि अशा पद्धतीने चिडचिड व्हायची मधूनच तिची. तर ही लक्षणं सगळी तिच्यामध्ये होती. तर हे आपण निश्चितपणे टाळू शकतो. करिअर, आत्ता सरांनी सांगितलं की प्रत्येकाला करिअरची चिंता ही निश्चितपणे आहे. तुम्ही आत्ता शिकत आहात, पण भविष्यात पुढे तुमचं शिक्षण झाल्यानंतर काय करणार नेमकं मी, मला कशा प्रकारची जॉब मिळेल, नोकरी मिळेल, किंवा मी काय व्यवसाय करायचा का, तर अशा प्रकारे टेन्शन कोणालाही येऊ शकतं. तर हा जो राहुल आहे तर तो झाले त्याची डिग्री झाली, आता वाट बघत होता, सी व्ही रिझ्यूम तयार केला, प्रत्येक कंपन्यांमध्ये देतो आहे, पण कुठेच मुलाखतीसाठी बोलवतात पण कुणीही जॉब देत नाही आहे. पण त्याचबरोबर आजूबाजूला त्याचे जे काही मित्रमैत्रिणी आहेत, बरोबरचे आहेत, त्यांना जॉब मिळत आहेत, ते मजेत राहत आहेत, ते सोशल मीडियावर पोस्ट करतायत आणि त्याच्यामध्ये त्याच्यामुळे त्या राहुलमध्ये आपण मागे पडतोय की काय कुठेतरी यांचे एकटेपणाची भावना येते. तो चिंता सतत करत राहतो, माझं भविष्यात कसं होईल. त्याच्यानंतर मिसळणं टाळतो मित्रांमध्ये जायला, त्याला कमीपणा वाटतो की मला आता यांना मी तोंड कसं काय दाखवणार आहे, अपराधीपणाची भावना येते आणि त्याच्यामुळे मग ही नोकरी न मिळणं, तुलना समाजाची आणि भविष्याची अनिश्चितता याच्यामुळे हा तणाव निर्माण झाला आहे. जेव्हा त्याच्या लक्षात आणून दिलं आणि त्याला आधार दिला की तू प्रयत्न करत राहणं गरजेचं आहे. जसं सरांनी आत्ता गोडबोले सरांनी सांगितलं की तुम्हाला तुमच्या क्षेत्रात तुम्ही जे काही स्किल घेतलेलं आहे त्याच्यात तुम्ही एक्सलन्स स्वतःमध्ये डेव्हलप केला पाहिजे, म्हणजे मग तुम्हाला संधी ह्या भरपूर संधी मिळू शकतात. तर या पद्धतीने याला तुम्ही हँडल करू शकता. अजून दुसरा महत्त्वाचा म्हणजे या प्रियाची गोष्ट महत्त्वाची आहे. आत्ता सरांनी सांगितलं ए आय आणि डिजिटल युगामध्ये आजच्या काय होणार आहे ते, तर सोशल मीडियावरती कायम ॲक्टिव्ह. आता मला नाही वाटत की कोणा इथे उपल असलेल्या माझ्या मित्रांमध्ये कोणाकडेही म स्मार्टफोन नाही असं शक्यच नाही आजकाल, आणि जो सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह नाही आहे तर प्रत्येकजण बघत असतो. तशी ही प्रिया आहे की तिला सारखं सोशल मीडियावरती आपल्या फोटोला किती लाईक्स आल्या, मला किती काय काय कॉमेंट दिल्या लोकांनी, तर याच्यावरती त्यांची स्वतःचीच इमेज मुलांची ठरत असते आणि ते कधीकधी फार धोकादायक असते. याचं कारण असं की सोशल मीडिया असं माध्यम आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला ह्या आभासी जग एक तर ते, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळ्या प्रकारचे लोक जे कोणी ओळखीचे नसतात ते तुमच्याबद्दल काहीही बोलू शकतात. आणि जेव्हा ते ट्रोलिंग होतं, जेव्हा त्याच्यावरती तुम्हाला नकारात्मक विचार तुमच्याबद्दल ऐकायला मिळतात त्यावेळेस ते अतिशय त्रासदायक होतं आणि त्यातनं बरेच मुलं डिप्रेशनमध्ये जातात. आत्ताच मी दोन तीन दिवसापूर्वीच एक मुलगी एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती की जे जिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता या ट्रोलिंग असह्य झाल्यामुळे. तर हे फार महत्त्वाचं आहे आणि हे सांभाळणं अतिशय गरजेचं आहे. हे व्हर्च्युअल जग जे आहे, आभासी जग आणि आपलं रिअल जग जे आपण जे समोर आता इथे बसून बोलतो आहे किंवा आपले जवळचे मित्र मैत्रिणी घरचे, हे पूर्णपणे वेगळं असतं आणि त्याच्यामुळे त्याचे त्याला कितपत महत्त्व द्यायचं आहे हे आपण ठरवणं अतिशय गरजेचं आहे. तर ह्या ताण आपल्याला कमी करता येतो जेव्हा लक्षात घ्या की हे रिअल वास्तव जे आहे ते आणि हे आभासी जग याच्यामध्ये खूप मोठी तफावत ना की आता शक्यच नाही आहे माझं आयुष्य पुढे काही. आणि मग त्याला घेऊन आल्यानंतर त्याला तो खरोखर डिप्रेशनमध्ये होता आणि त्याच्या मनात आत्महत्येचे विचार येत होते. तर हे जेव्हा काही औषधोपचार आणि समुपदेशाने कमी झाले त्यावेळेस त्याला पुन्हा नवीन मार्ग दिसायला लागला. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. रिलेशनशिपचे इश्यूज कसे हँडल करायचे याच्याविषयी आपण पुढे बोलूयात. अजून एक महत्त्वाची ती काही फार चांगली असते अशातला भाग नाही. कधी कधी आजच्या या धावपळीच्या जगामध्ये सगळेजण पैशाच्या मागे लागलेले असतात, पण अचानक कधीतरी काहीतरी प्रसंग येतो आणि अचानक काहीतरी दुर्घटना घडते म्हणा, किंवा जसं ह्या मुलीच्या बाबतीत झालं होतं साक्षीच्या, की वडिलांचा जॉब गेला, बरं जॉब गेल्यानंतर अचानक काही मिळत नाही, लगेच दुसरा उपलब्ध होऊ शकला नाही, त्याच्यामुळे सेव्हिंग जास्त नव्हते, घरची कुटुंबाची संख्या जास्त, त्यामुळे तिच्या शिक्षणामध्ये आता फी भरायला पण पैसे नव्हते आणि तिला त्याच्याकरता काम करणं आवश्यक होतं. तर हे काम करून स्वतः पैसे कमवणं, कुटुंबाला हातभार आयुष्यात येऊ शकतात. तर आता कारणं तर आपण बघितली अशा प्रकारची. तर मला सांगा आता की ताण निर्माण झाल्यानंतर तुम्हाला काय काय जाणवतं नेमकं, हे मी दाखवणार नाही. हा ताण निर्माण झाला आहे, मला टेन्शन आलंय समजा, आता टेन्शन आल्यानंतर काय काय होऊ शकतं तुम्ही कल्पना करा. परीक्षेला जाताय, परीक्षेला बसताय, परीक्षेच्या हॉलमध्ये गेला आहात,
घाम फुटू शकतो,
येस,
थरथर वाटू शकते, तो म्हणला तसं अस्वस्थ वाटू शकतं,
थरथर अस्वस्थ वाटतं,
मायग्रेन फील होऊ शकतो.
हा माझ्याकडे डोकं दुख. मुख्य म्हणजे जेव्हा टेन्शन येतं कुठल्याही प्रकारचं, आपण थकून खूप जास्त काम करून जातो दिवसभर किंवा धावपळ होते आपली, तेव्हा आपण थकतो किंवा आपल्याला आराम करावा असं वाटतो. झोप येत नाही, किती थकलेलं असलं तरी झोप येत नाही. जसं मायग्रेन म्हटलं, डोकेदुखी आहे, शारीरिक लक्षणं काही पण जाणवतात, अंगदुखी, स्नायूंमध्ये जास्त तणाव निर्माण होतो त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मानसिकरित्या काय होतं, बेचैन अस्वस्थ होतो, चिडचिड होते आपली, लक्ष लागत नाही, नकारात्मक विचार येतात, निराश उदास वाटतं, कशातच रस वाटत नाही, चिंता वाटत राहते, अशा प्रकारे होतात. आणि मुख्य म्हणजे बिहेवियरल सिम्पटम, ज्याच्यावरती जास्त लक्ष देणं आवश्यक आहे आपल्याला, की एकटं राहायला लागतो आपण, लोकांपासून दूर जातो आणि हे टेन्शन कमी करायकरता बऱ्याचदा जे नको आहे असं आपल्याकडून घडत जातं, त्याची सवय लागते. म्हणजे काय तर ॲडिक्शन्स कुठल्याही प्रकारची ह्या वयामध्ये खूप जास्त शक्यता असते या स्ट्रेसमुळे ॲडिक्शनकडे जाण्याची. तर हे आपण निश्चितपणे लक्ष द्यायला पाहिजे. तर आता शेवटचा मुद्दा की याच्यावरती आता मात कशी करायची आपल्याला. स्ट्रेस तर हा मी मगाशी म्हटलं तसं आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. कुठल्याही क्षणी कुठल्याही पदोपदी आपल्याला हा स्ट्रेस जाणवणार आहे. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे कम्युनिकेशन चांगलं पाहिजे. कम्युनिकेशन म्हणजे संवाद साधला पाहिजे, हा स्वतःशी आणि आपल्या जवळच्यांशी. जे काय तुमच्या मनात येतं, जे काय वाटतं तुम्हाला, ते मोकळेपणाने तुम्ही आपल्या जवळच्या, जो कोणी समजून घेईल अशी व्यक्ती आहे त्याला तुम्ही सांगायला पाहिजे. नियमित व्यायामाचं महत्त्व आहेच आहे, कारण की व्यायाम केल्यानंतर आपलं शरीर तंदुरुस्त राहतं. शरीर जर निरोगी असेल तर मनसुद्धा निरोगी राहणार आहे. आहाराचं पण महत्त्व तेवढंच आहे. झोप ही अतिशय महत्त्वाची आहे. सात ते आठ तास तरी झोप पाहिजे. झोपेमध्ये आपलं शरीर पुन्हा नवीन जडणघडण त्याच्यात होत असते आणि दुसऱ्या दिवसासाठी पुन्हा शरीर तयार होत असतं. काही चांगले हॉर्मोन्सही सिक्रेट होत असतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून, आपण जरी सगळेजणं सोशल ॲनिमल आहोत, समाजात राहतो आपण, पण आपल्याला त्याचबरोबर स्वतःसाठी काहीतरी छंद पाहिजे आहेत, काहीतरी हॉबीज पाहिजेत. मग ते म्युझिक असो, गार्डनिंग असो, व्यायामाची हॉबी असो किंवा नवीन काही शिकणं असो, याच्यामध्ये तुम्ही रमलात तर तुमचा ताण कमी व्हायला निश्चितपणे मदत होते. वेळेचं नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याकडे म्हण आहे की तहान लागल्यानंतर विहीर खणायची नाही, त्याचा उपयोग नसतो. तर आपण अगोदरपासून जर व्यवस्थित टाईम मॅनेज केला आणि आपलं अभ्यास महत्त्वाचं म्हणजे किंवा इतर काही ॲक्टिव्हिटीज आहेत त्याचा प्लॅन केल्या तर निश्चितपणे ताण हा कमी होतो.
नाही म्हणायला शिकणं अतिशय महत्त्वाचं आहे. जेव्हा आपल्याला माहिती आहे की आपल्याला जमणार नाही किंवा आपल्याला करायचं नाही आहे, तेव्हा समोर कुणी असलं तरी त्याला तुम्ही नाही म्हणायला ठामपणे, शांतपणे नाही म्हणायला शिकायचं आहे. सोशल मीडियाचा यूज हा अतिशय लिमिटेड ठेवा. सगळ्यांच्या हातात मोबाईल असतो आजकाल. बऱ्याचदा आपण कुठेही बाहेर गेलो, मी हॉटेलमध्ये जरी गेलो, बऱ्याचदा फॅमिली जरी असल्या तरी मी बघतो की सगळेजण ते बसले जेवायला, पण प्रत्येकजण आपल्या आपल्या हातातल्या मोबाईलवरती बिझी असतो. तर हे जर तुम्ही कमी केलं आणि प्रत्यक्षात इंटरॅक्शन वाढवली आपल्या घरच्यांबरोबर, मित्रमैत्रिणींबरोबर, त्यांच्याबरोबर आपल्याला काय वाटतं काय नाही, आपल्या विचारांची देवाणघेवाण आणि भावनिकदृष्ट्यासुद्धा कसं वाटतं काय नाही सांगितलं तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल, तुमचा ताण कमी होईल. मेडिटेशन, कुठल्याही प्रकारची ध्यानधारणा हे अतिशय महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. हे काय फक्त म्हातारपणात करायच्या गोष्टी नाहीत. आत्तापासून जर आपण मनाला तशी सवय लावली, मला माहिती आहे ते की आत्ता ह्या वयामध्ये ते करायला जरा अवघड जातं, पण तशी जर सवय लावली आपण मनाला आपल्या, तर निश्चितपणे त्याचा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात शेवटी न जेव्हा हा ताण असह्य होतो, ज्यावेळेस आपल्याला खरोखरच निराश, उदास वाटायला लागतंय, जगण्यात काही अर्थ नाही असे विचार येतात किंवा आपली चिडचिड होते, त्यावेळेस ताबडतोब प्रोफेशनल हेल्प घ्यायला काही हरकत नाही. आपल्या जवळच्यांविषयी आपल्या मनातील विचार, भावना व्यक्त करा आणि जरूर मदत घ्या, म्हणजे आपण आपलं आयुष्य अधिक आनंदाने आणि चांगलं जगू शकतो. शेवटी फक्त दोनच गोष्टी की चांगलं जगायचं असेल, डॉक्टर आत्ता अच्युत गोडबोले सरांनी सांगितलं की चांगलं ह्युमन बिईंग आपल्याला होता येईल, चांगला माणूस म्हणून होता येईल. केव्हा होईल ते? जेव्हा आपण दुसऱ्यांना माफ करायला शिकू. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही रोजच्या जीवनात आपल्याला मदत करतायत, मग ते आपल्या आईवडील असोत, शिक्षक असोत, मित्रमैत्रिणी असोत किंवा कोणी असो, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करून त्या दिवसाचा शेवट करायचा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्वतःलाच आपण मी फ्रेश होऊन उठणार आहे आणि दुसरा दिवस चांगला जाणार आहे हे लक्षात ठेवायचं. शेवटचा टेक होम मेसेज की तणाव मी मगाशी म्हटलं टाळता येत नाही, पण त्यावर मात करणं हे आपल्या हातात आहे. शारीरिक स्वास्थ्य एवढंच मनस्वास्थ्यसुद्धा महत्त्वाचं आहे. आपल्या आजूबाजूला कोणाला जर असं वाटत असेल तर त्याचं ऐकून घ्या, त्याला साथ द्या आणि स्वतःचं मनसुद्धा ऐका, तेही महत्त्वाचं आहे. जसं फ्लाईटमध्ये अगोदर ते एअर होस्टेस सांगतात की जेव्हा ते ऑक्सिजनचा मास्क खाली पडेल तेव्हा तुम्ही स्वतः लावा तो, नंतर इतरांना मदत करा. त्याप्रमाणे आपण स्वतःला जर त्रास होत असेल तर स्वतःला मदत करायला पाहिजे आणि इतरांना पण मदत करायला पाहिजे.
ताणाला आपण कमकुवतपणाने नाही तर संवादाने आणि संयमाने मात करू शकतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एकटे नाही आहात. मदतीची गरज भासल्यास हात पुढे करा, कारण शेवटी जगण्यात फक्त जगण्यात अर्थ नाही, तर छान आणि समाधानकारक जीवन जगण्यातलाच खरा अर्थ आहे. एवढं बोलून मी इथे थांबतो. पुन्हा एकदा सकाळचे आभार मानतो की आपल्या सर्वांबरोबर इथे संधी दिली मला. धन्यवाद. वेळ झाला ना, मलाही जायचं.